बुलढाण्यातील भेंडवळच्या घटमांडणी जाहीर बुलढाण्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथे दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी पाऊस पीक पाणी व राजकीय बाबींचा अंदाज दुसऱ्या दिवशी वर्तवला जातो ही परंपरा तीनशे सत्तर वर्षांपासून वाघ महाराज यांच्याकडून सुरू आहे या वर्षी पीक सर्वसाधारण तर रब्बी पीक चांगले दाखवण्यात आले पाऊस सुरुवातीला कमी नंतर जास्त प्रमाणात राहील या वर्षी लोकसभा निवडणुका असल्याने आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून राजकीय विश्लेषण सांगण्यात आले नाही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भेंडवळ येथे काल शुक्रवारी रात्री अक्षय तृतीयेच्या दिवशी एका शेतात घटमांडणी होऊन आज शनिवारी सकाळी वाघ महाराज यांच्याकडून सर्व उपस्थित नागरिकांसमोर पाऊस व पीक पाणी भाकीत सांगण्यात आले त्यामध्ये यावर्षी कापूस ज्वारी मूग उडीद मठ लाख वाटाणा हरभरा ही पिके सर्वसाधारण राहणार असून काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात येतील त्यात काहींची नासाडी होईल रोगराई राहणार तर तिळ जवस तांदूळ गहू बाजरी करडई ही पिके चांगली येतील पावसाच्या बाबतीत जूनमध्ये कमी व लहरी पाऊस जुलैमध्ये सर्वसाधारण तर ऑगस्टमध्ये चांगला आणि सप्टेंबर महिन्यात जास्त पाऊस होऊन नुकसान होऊ शकते अवकाळी पाऊसच राहील व नुकसान होईल देशाचं संरक्षण खातं चांगलं मजबूत राहील आर्थिक स्थिती सुद्धा चांगली राहील मात्र देशाचा राजा व राजकीय बाबी या लोकसभा निवडणूक असल्याने आचारसंहितेमुळे सांगितले नाही या घटमांडणीसाठी व भाकेत ऐकण्यासाठी विदर्भ खानदेश व इतर भागातून शेतकरी व्यापारी व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते अनेकांनी या घटमांडणीवर श्रद्धा व विश्वास असल्याचे शेतकरी वर्गाकडून सांगण्यात आले आहे दयालसिंग चव्हाण सह रामेश्वर गायकी भेंडवळ बुलढाणा भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयाचं आहे जी मांडणी केली जाते त्या मांडणीचं बाकी त्याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहे तूर आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पिकं आहे तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीकसुद्धा पी बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहे रब्बी पिकापैकी गहू पिका चांगला दाखवते हरभरा बर साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण आणि प्रमुख पिकांचे याप्रमाणे हे भाजी केल्या जाते तसंच पावसाळ्याचं आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तोसुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पिकं आहेत त्यांची नासाडीसुद्धा होईल राजकीय राजाचं राजाच्या संदर्भात राजकीय भाषा काय राहील तुमच्या या भागभाषा राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकित केलं जात नाही कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आणि जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्त्व आहे तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर तर ते कायम आहे किती वाण घेऊन हे भाषित केलं जातं हे अठरा प्रकारचे धान्य या ठिकाणी राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्या राजा कोणतं प्रतीक होतं महाराज यांनी सुरू केलेलं या स्टमांडलाच्या माध्यमातून आज जे काही करण्यात आलेलं आहे ते आपले संभाजी महाराज आणि चंद्रवान महा सारंगर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे बुवा पहिल्या <coughs> महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे म्हणजे समाधानकारक नाही साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहेत निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे त्या देशाची सारात वगैरे काही येणार नाही अशा सुद्धा भाषित त्यांनी केलेलं आहे आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की बघ थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचंसुद्धा भक्कीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे मला तरी असं वाटते की बाबा जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो ओके okay.